मेदु वडे खायचे आहेत पण खिशाला परवडत नाही, तर मग आता आपण तांदळाचे मेदु वडे कसे करायचे ते पाहूया. वरून अगदी क्रंची आणि आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार असे मेदु वडे आपण तांदळाचे पाहणार आहोत. मंडळी, मी खिशाला परवडणार नाही असं का म्हटलं, तर मी बरेच दिवस झाले विचार करत होते उडदाची डाळ आणायची, परत भिजवायची, त्याचे मेदुवडे करायचे, असे विचार बरेच दिवस झाले माझ्या डोक्यात विचार आला होता, पण ते काय मला जमलं नाही. का तर उडदाची डाळ आता आमच्या घरामध्ये भिजवायची म्हटलं तर किलोभर भिजवायला पाहिजे. आमच्या घरात एकूण 9 लोकं आहेत, त्यामुळे किलोभर डाळीनेसुद्धा भागणार नाही. म्हणून आज करू उद्या करू करत ते राहिलंच आणि नंतर मी तांदळाचेच मेदुवडे केलेत. तर नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे तांदळाचे वडे करण्यासाठी आपल्याला सगळं साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतंच, प्रत्येकाच्या घरी हे सगळं साहित्य असतं, त्याचपासून आपण हे वडे करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक कढई ठेवली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये अर्धा लिटर पाणी घातले, त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ घातले, जिरं घातले 1 चमचा, हिरव्या मिरच्या घेतल्यात चेचून, लाल आणि हिरव्या अशा दोन्ही मिळून घेतल्यात, आणि आलं लसूण पेस्ट चेचून घालायचं आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आणि त्याला उकळी आणायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायची, थोडीशी हवा त्याच्यामधली घालवायची आणि त्याच्यामध्ये हा 1 वाटी मी रवा घेतला आहे, तो वजनाने मला वाटतं एक 100 ग्रॅम असेल इतका रवा याच्यामध्ये घालायचा आहे. बारीक मोठा कसलाही चालतो. आणि त्याच्यामध्ये मग परत थोडंसं बारीक गॅस लावायचा आणि त्यानंतर मग आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. सुरुवातीला मी 2 वेळा तांदळाचं पीठ घातले आणि हलवून घेतलं. त्याच्यानंतर गरज वाटली तर आपल्याला म्हणजे त्याच्यामध्ये कितपत पीठ मावते तेवढं घालायचं. इथं माझं अर्धा लिटर पाण्यामध्ये एकूण अर्धा किलो तांदळाचं पीठ मावलं, म्हणजे मी नंतर थोडंसं आणि घातलं, सगळं मिळून मी अर्धा किलो तांदळाचं पीठ वापरलं यासाठी, आणि एक 100 ग्रॅम तो रवा, असं मिळून 600 ग्रॅमपर्यंत माझं हे सगळं पीठ त्याच्यामध्ये बसलं. हे पीठ आपण शिजवताना जास्त दिसते आपल्याला, पण याचे वडे जास्त होत नाहीत, अगदी थोडेसेच होतात वडे, त्यामुळे पीठ भिजवताना आपण थोडंसं जास्तच भिजवायचं. आता जो खाली बारीक गॅस लावून ठेवला होता ना, एकदम बारीक गॅस करायचा होता, नंतर पीठ घालताना बारीक गॅस करायचा होता आणि आपण पीठ घालून झाल्यानंतर ते मिक्स करायचं आणि गॅस पूर्णपणे बंद करून मग त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे थंड होईपर्यंत झाकण तसंच ठेवायचं आणि आतल्या आत ते आपण वाफवायला तसंच झाकून ठेवायचं. आणि त्यानंतर मग थंड झाल्यानंतर आपण याचा गोळा छान मळून घ्यायचा. गोळा मळताना मी काय केलं, थोडंसं त्याच्यामधलं अगदी छोटासा नार एक तर टेस्ट बघितली, म्हणजे त्याच्यामध्ये मीठ वगैरे आहे का ते पाहिलं, तर माझं 2 चमचे मीठ त्याला बरोबर झालं होतं, त्यामुळे मला परत काही मीठ घालावं लागलं नाही. जर तुम्हाला कमी वाटलं किंवा मिरची कमी वाटली तर तुम्ही याच्यामध्ये परत नंतर पीठ मळताना ॲड करू शकता. आणि हो, याच्यामध्ये मळताना थोडासा ओवा घातला तरी चालतो, मी माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही घातला.
आता हे पीठ मळल्यानंतर लगेचच तुम्ही करायला घेतलं तरी चालतं. मी एक थोडा वेळ 5 मिनटं झाकून ठेवलं आणि मग तेल कडवायला ठेवलं आणि लगेचच करायला घेतलं. आता इथं वडे आपण हे थापताना किंवा गोळे करताना याचे थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि मगच वडे करायला घ्यायचे, म्हणजे हाताला काय होणार, ते पीठ अगदी चिकट असतं, ते चिकटतं हाताला, त्यामुळे हाताला पाण्याचा हात लावायचा. तेलाचा हात नाही लावला तरी चालतो, म्हणजे नाही लावायला लागत तेलाचा हात, पाण्याचाच हात लावायचा आणि हे वडे करायचे. हे वडे तुम्ही कोणत्याही आकाराचे करू शकता, म्हणजे मी इथे असे मेदू वड्यासारखे केलेत. तुम्हाला चपटे करायचे असतील तर तुम्ही चपटे गोळे करू शकता किंवा गोल गुलाबजामुनसारखे करू शकता किंवा अजून काही वेगळा अंड्याचा आकार असतो तसा आकार दिला तरी चालतो. छोटे छोटे, अगदी छोटे छोटे करायचेत, म्हणजे छान भाजतात ते आणि आतून पण जाळीदार होतात आणि छान मऊसूत असतात आणि वरून अगदी क्रंची, अगदी कुरकुरीत होतात. तर इथे थोडे वडे मी बनवून घेते आणि मग तेल तापल्यानंतर तेल आपण चांगलं तापवून घ्यायचं आणि मग गॅस बारीक करायचा आणि मग वडे त्याच्यामध्ये सोडायचे. काय होतं म्हणजे तेल अगदी पूर्ण कडक झाल्यानंतर गॅस कमी करूनच सोडायचे, नाहीतर मग आपले वडे काय होतात वरून लाल, एकदम लाल होतात टाकल्या टाकल्या लगेचच आणि आतून ते व्यवस्थित भाजले जात नाहीत, त्यामुळे गॅस बारीक करूनच भाजायचे. आणि हे वडे तळताना ना थोडासा वेळ थोडासा जास्त लागतो, लगेचच आपले भाजत नाहीत हे वडे. आणि तेलसुद्धा या वड्यांना अजिबात जास्त लागत नाही, जेवढं कढईमध्ये तेल तुम्ही घालशीला ना तेवढंच तेल त्याच्यामध्ये शिल्लक राहतं, म्हणजे अगदी पूर्ण अगदी वाळके कुसकुशीत असे वडे होतात हे, अजिबात तेलकट होत नाहीत. त्याला खाताना जरी तुम्ही वडा हातात घेतला तर हातालासुद्धा अजिबात तेल लागत नाही. सुरुवातीला मी वडे तळायच्या अगोदर जेवढं तेल कढईमध्ये घातलं होतं ना, अगदी पूर्ण सगळे वडे तळून झाल्यानंतरसुद्धा अगदी तेवढं जसंच्या तसं तेल होतं त्या कढईमध्ये. फक्त मला वाटतं एक 3-4 चमचे, छोटे चमचे तेल संपलं असेल, नाहीतर आहे तसं तेल होतं त्याच्यामध्ये. तेलामध्येच तुम्ही त्याचा आवाज पाहू शकता, तेलामधून काढल्यानंतर लगेचच त्याचा आवाज कसा आला. पूर्णपणे थंड झाल्यावर तर तुम्ही काही बोलूच नका, अगदी कुरकुरीत एकदम मस्तच वाटतं ते खाताना. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याला तेल अजिबात लागत नाही. अशा पद्धतीने हे तांदळाचे वडे खूपच छान होतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप सारं प्रोत्साहन मिळतं आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका, कारण त्यांनासुद्धा हे तांदळाचे वडे माहिती होऊ देत. तर इथे आता माझी एक बॅच तळून झालेली आहे आणि आता मी दुसरी बॅच घातली आहे. ही तळून घेऊन बाकीचे राहिलेले सुद्धा मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर हे पहा किती छान झालेले आहेत, तेलकट अजिबात नाहीत. तुम्हाला वरून दिसत असेल याला तेल अजिबात दिसत नाही. आणि आतून सुद्धा पहा एकदम जाळीदार झालेत आणि एकदम मऊसूत झालेले आहेत आतून. आणि बाहेरून पण मी तुम्हाला दाखवलेच आहे. आणि आता पण हे पहा त्याचे आतून एकदम मेदूवडे जसे उडदाचे होतात ना तसेच झालेले आहेत. आतून कसे आहेत पहा, अगदी पोकळी त्याची कशी झाली आहे, जाळी पण झाली आणि पोकळ पण झालेले आहेत आणि वरून अगदी कुरकुरीत आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.